माघ महिन्यामध्ये येणाऱ्या गणेश जयंतीच्या निमित्ताने पंचवटी अमृतधाम येथील वरद गणेश मंदिर ट्रस्टच्या वतीनं श्री गणेश जयंती उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला. यावेळी होम हवन, धार्मिक पूजाविधी करत गणपती बाप्पांची आरती झाली. यावेळी आयोजकांच्या वतीनं महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं. श्री गणेश जयंती निमित्ताने आयोजित भव्य दिव्य कार्यक्रमात वरद गणेश मंदिर ट्रस्ट अमृतधाम पंचवटी नाशिकचे अध्यक्ष उमेश तोत्रे, उपाध्यक्ष विनोद शिरभाते, सचिव चंद्रकांत भामरे, खजिनदार किशोर पाटील, सहसचिव रमेश कापसे, विश्वस्त नंदकिशोर जगताप, गोरख राऊत, भाऊसाहेब निकम, सुनील कुटे, अर्जुन पाटील खैरनार हे उपस्थित होते. अमृतधाम येथील वरद गणेश मंदिरामध्ये भाविकांनी दर्शनासाठी यावेळी गर्दी केली. वरद गणेश मंदिर ट्रस्टच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करत मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली.
आज आम्ही सर्वजण पंचवटी येथील वरद विना वरद गणेश मंदिर या ठिकाणी माघी गणेश जयंती उत्सव दोन हजार चोवीस तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मोठ्या आनंदाने, उत्साहाने आणि धार्मिक वातावरणात साजरा करत आहोत. हा उत्सव साजरा करत असताना आम्हाला आज अतिशय आनंद होत आहे. या उत्सवाचं जवळजवळ आमचं आजचं चौदा वर्ष असून या उत्सवानिमित्त अमृतधाम पंचवटी नाशिक जिल्हा पंचक्रोशीतील अनेक भाविक या उत्सवाला उपस्थिती लावतात दरवर्षी. या उत्सवाचा विशेष असा आहे की आमचा वरद गणेश बाप्पा हा सर्व गणेश भक्तांच्या नवसाला पावतो, त्यांची सर्व संकट दूर करतो आणि म्हणून या उत्सवासाठी हजारो भाविक गर्दी करत असतात. आज या ठिकाणी आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून, आमच्या कॉलनी परिसराच्या माध्यमातून, आमच्या
गोपाल कृष्ण भगवान की जय. सद्गुरु साईनाथ.
माध्यमातून आम्ही माघी गणेश जयंतीच्या माध्यमातून आम्ही महाप्रसाद म्हणून पंधरा हजार भाविकांना महाप्रसादाचा या ठिकाणी आज लाभ घेता आलेला आहे आणि अनेक भाविकांनी आज या होम हवनमध्ये पूजा अर्चेत बसून या वरद गणेश मंदिराची नवस्फूर्ती केलेली आहे. तरी आम्ही वरद गणेश बाप्पाला नेहमी असंच साकडं घालतो की हा वरद गणेश बाप्पा नुसता अमृतधाम परिसराचा नसून हा संपूर्ण नाशिक जिल्हा या पंचक्रोशीतील झालेला आहे. आणि आम्ही बाप्पाला, वरद बाप्पाला आम्ही नेहमीच अशी प्रार्थना करतो ट्रस्टच्या वतीने की बाप्पा, तुझ्या सर्व भक्तांवर येणारे संकट हे तू दूर कर आणि सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेव. आणि बाप्पाच्या कृपेने बाप्पाच्या सर्व भक्तांची गाराणे बाप्पा ऐकतो आणि ते भक्तांचे कामं होतात आणि अनेक भक्तांना याचा याची देही याची डोळा असं प्रायश्चित्त झालेलं असल्यामुळे भक्त तासन तास लाईनीत उभे राहून दर्शनाचा लाभ घेतात. मिळेल त्या प्रसारा प्रसादाचा अमृत म्हणून अन्नग्रहण करतात. आणि म्हणून आज या ठिकाणी या वरद गणेश मंदिरात न भूतो न भविष्यतो अशी गर्दी आपणास पाहायला मिळत आहे. या कामी आम्हाला आमच्या संपूर्ण कॉलनीचं, ज्येष्ठ नागरिकांचं, तरुणांचं, महिला भगिनींचं आणि तरुण वर्गाचं अतिशय मोलाचं असं सहकार्य लाभलेलं आहे. त्या कामी आम्हाला आमची ट्रस्ट असेल, मी अध्यक्ष उमेश तोत्रे, माझे सहकारी उपाध्यक्ष विनोद शिरबाते, आमचे सचिव आमचे मित्र चंद्रकांत भामरे, आमचे खजिनदार पाटील सर असतील, आमचे विश्वस्त गोरख राऊत, नंदकिशोर जगताप काका, प्राचार्य, आमचे ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिक के पी पाटील काका, तसेच आमचे भाऊसाहेब निकम, प्राचार्य सुनील कुटे सर आणि आमचे इतर सहकारी गोरख राऊत असतील, बापू ठाकरे असतील, ठाकरे काका असतील, शिंदे काका असतील, अनिल शिंदे असतील आणि अनेक असे असंख्य सहकारी, सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाही, असंख्य सहकारी ज्ञात अज्ञात वरद बाप्पाचे भक्त यांच्या माध्यमातून खूप खूप अशी मोलाची मदतीची अशी कामगिरी या ठिकाणी बजावली जात असते आणि या सर्वांच्या सहकार्यानेच हा संपूर्ण उत्सव आम्ही तडीस नेत असतो, हे मला या ठिकाणी विशेष नमूद करावं असं वाटतं. आणि या निमित्ताने आपल्या चॅनलचे प्रतिनिधी मोहनभाऊ साने यांनी या ठिकाणी वेळात वेळ देऊन या ठिकाणी उपस्थिती दर्शवून आमची बाईट घेतली, आमच्या बाप्पाला जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यात मदत केली, याबद्दल मी त्यांचे हार्दिक हार्दिक असे जाहीर आभार मानतो आणि यापुढेही आपल्या चॅनलचं असं सहकार्य लाभो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून वरद गणेश बाप्पा हा घराघरात पोहोचो हीच विनंती करतो बाप्पाच्या चरणी आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.